हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पुढे तुम्हाला माहिती आहे की सोमवती अमावस्या आहे. तर अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी खरं तर हा उपाय तुम्हाला घरात जर कोणती नकारात्मकता तुम्हाला वाटत असेल, घरात जर वाईट शक्तींचा प्रवेश झाला आहे असं तुम्हाला वाटत असेल किंवा वाईट शक्तींच्या प्रवेशापासून आपल्याला आपलं घर वाचवायचं असेल तर हा अगदी बेस्ट उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी करू शकताय. तर त्यासाठी तुम्हाला असा देठ असलेला कोहळा विकत आणायचा आहे, भाव करायचा नाही त्याचा. विकत घेताना फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे की कोहळ्याला देठ आहे का व्यवस्थित आणि कोहळा चांगला आहे का, म्हणजे सडलेला खराब झालेला कोहळा घरी आणायचा नाही, ते सगळ्यात नकारात्मकता असते त्याच्यात. तर त्यामुळे कोहळा चेक करून घ्यायचा आहे. कोहळा आणताना संध्याकाळच्या वेळी आणायचा आहे, दिवसा आणायचा नाही, पाच साडेपाच नंतर आणायचा आहे. विकत घेताना संध्याकाळी घ्यायचा आहे. तर हा उपाय कर का करावा हे मी तुम्हाला सांगितलं आहे की घरातलं वातावरण शुद्ध पवित्र आणि नकारात्मकता निघून जावी यासाठी करायचा आहे हा उपाय. तर सगळ्यात आधी मिठाच्या पाण्याने कोहळा तुम्हाला अगदी स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तो कुठेही फुटणार नाही, तुटणार नाही याची दक्षता घ्या फक्त. तर मी मीठ टाकलेलं पाणी घेऊन कोहळा अगदी व्यवस्थित स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि तुम्ही अगदी स्वच्छ असा पुसून घेणार आहे, ओला ठेवायचा नाही आपल्याला. जर तुम्ही बांधलेला कोहळा हा लगेचच खराब झाला, आठ दिवसात, पंधरा दिवसात, महिन्याभरात खराब झाला तर तुम्ही समजून जा की कोहळा हा घरातील कोहळ्याने घरातील नकारात्मकता शोषून घेतलेली आहे आणि त्यामुळे तो खराब झाला आहे म्हणून. तर घाबरून जाऊ नका. तर तुम्हाला लागणार आहे अष्टगंध, कुंकू आणि काजळाची डब्बी. तर हा अष्टगंध मी आणलेला आहे. तुम्हाला पुढे काही गोष्टी सांगते आहे मी, तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यासाठी मी अष्टगंध पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे थोडासा आणि नंतर मी तुम्हाला सांगणार आहे त्याचं काय करायचं आहे ते. तर तुम्ही बघू शकता अष्टगंध मी पाण्यात भिजवून घेतलेला आहे आणि त्या अष्टगंधाने मी ओम काढणार आहे कोहळ्यावरती. बघू शकताय या पद्धतीने ओम काढून घ्यायचा आहे आपल्याला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हे स्वस्तिक आणि होम हे शुभ चिन्ह आहेत, त्यामुळे तुम्ही काही वाईट करताय, वाईट होणार आहे असं विचार अजिबात करू नका.
श्री स्वामी समर्थ.
कोहळा हा आपल्या घराला वाईट शक्तींपासून वाचवण्यासाठी आपण दाराला बांधतो, त्यामुळे तुम्ही काही वाईट करता हा विचार करू नका.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
कोणतीही गोष्ट करताना मनात आधी पॉझिटिव्ह विचार करा, तेव्हा त्या पॉझिटिव्ह गोष्टी होत जातात, एवढं लक्षात ठेवा.
श्री स्वामी समर्थ.
तर बरोबर अपोजिट साईडला मी कुंकू आणि स्वस्तिक काढून घेणार आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
बरोबर ओम काढलाय त्याच्या अपोजिट साईडला मी स्वस्तिक काढणार आहे. तर तुम्ही बघा पुढे, आणि स्वस्तिक मी कुंकवाने काढणार आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर मी कुंकूसुद्धा पहिला आधी जसं मी भिजवलेला अष्टगंध तसं मी कुंकू भिजवून घेणार आहे आणि मग ओम काढणार आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
कोहळा बांधताना कुठे बांधावा हा सुद्धा बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न असतो.
श्री स्वामी समर्थ.
तर कोहळा बांधताना तुम्ही घराच्या आतमध्ये, घराच्या बाहेर कुठेही बांधू शकतात, फक्त बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर त्या कोहळ्यावरती पडली पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर या पद्धतीने मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे कोहळ्यावरती,
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
बघू शकताय तुम्ही.
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट करायला करायची असते तुम्हाला. तर
श्री स्वामी समर्थ.
ह्या तीनच गोष्टी तुम्हाला कोहळ्यावरती करायच्या असतात आणि त्यानंतर कोहळा बांधायचा असतो. तर ती गोष्ट म्हणजे तुम्ही ओम काढलं, स्वस्तिक काढलं, त्यानंतर तुम्हाला काजळ आणि त्या कोहळ्यावरती एक रेष ओढायची असते, खालून वरती ती रेष ओढायची असते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर मी आधी काजळ घेते आणि तुम्हाला रेष ओढून दाखवते,
श्री स्वामी समर्थ.
बघू शकताय. तर मधल्या सेंटरपासून तर देठापर्यंत अशी रेष तुम्हाला मारायची आहे,
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
सेंटरपासून खालच्या तर देठापर्यंत अशी सरळ रेष ओम आणि स्वस्तिक याच्या मधोमध फक्त एकाच साईडनी मारायची आहे, पूर्ण गोल अशी मारायची नाही, फक्त एकच रेष मारायची आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर बघू शकताय या पद्धतीने. आणि ही पूजा आवर्जून संध्याकाळीच करा, कोहळासुद्धा संध्याकाळीच विकत घ्या.
श्री स्वामी समर्थ.
तर बघू शकताय तुम्ही स्वस्तिक काढलेलं आहे, काळी रेषसुद्धा ओढलेली आहे या पद्धतीने आणि ओमसुद्धा मी काढून घेतलेला आहे,
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
बघू शकता या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर कोहळ्यावरती ओम स्वस्तिक आणि ही काळी रेष काढून झाल्यानंतर तुम्हाला कोहळ्याची हळद हळद कुंकू आणि तांदूळ, अक्षदा, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि त्यानंतर तुम्हाला कोहळ्याला धूप दीप ओवाळून घ्यायची आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ
बघू शकता दिवाने मी ओवाळून घेतलेला आहे. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की कोहळा कुठे बांधावा.
श्री स्वामी समर्थ
माझं तर मत आहे शक्यतोवर कोहळा हा घराच्या बाहेर बांधावा, म्हणजे बाहेरून कोणाची येणाऱ्याची नजर त्या कोहळ्यावरती पडते आणि तिथेच त्याची ती नकारात्मकता थांबते.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
तर आवर्जून कोहळा तुम्ही बाहेर बांधा किंवा घराच्या आतमध्ये बांधलात तरीसुद्धा चालेल.
श्री स्वामी समर्थ
कोहळ्याला अशी स्प स्पेशल अशी कोणती दिशा नाही आहे, पण तुम्ही जर दरवाजाच्या वरती बांधलात तर अगदी उत्तम असेल.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
त्यानंतर तुम्ही कोहळा लाड लाल अशा कपड्यामध्ये बांधून वरती टांगू शकताय.
श्री स्वामी समर्थ
पण माझं म्हणणं पर्सनली असं असतं की कोहळा हा दिसावा, तुम्ही वरती काय बांधलेलं आहे हे प्रत्येकाला येणाऱ्या जाणाऱ्याला दिसावं.
श्री स्वामी समर्थ
त्यामुळे कोहळा तुम्ही तुम्हाला
श्री स्वामी समर्थ
शिकं माहीत असेल, म्हणजे अशी एक दोरी मिळते ज्यामध्ये जुन्या काळी चपातीची डालकी वगैरे ठेवली जायची, तर त्यामध्ये तुम्ही हा कोहळा वरती लटकवून ठेवू शकताय.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
तर ही पूजा केल्यानंतर थोडा वेळ थोडा वेळ कोहळा हा देवासमोरच ठेवा आणि त्यानंतर तो बाहेर बांधून घ्या.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
तर त्यानंतर तुम्हाला मी आधीच सांगितलं की घरातली नकारात्मक शक्ती निघून जाण्यासाठी याचा वापर करतात.
श्री स्वामी समर्थ
घरात सुख सुख शांती समृद्धी आणि भरभराटी तेव्हाच होऊ शकेल जेव्हा घरात पॉझिटिव्ह वातावरण असेल.
श्री स्वामी समर्थ
तर तर बघू शकता या पद्धतीने तुम्हाला कोहळा हा वरती बांधून घ्यायचा आहे.
श्री स्वामी समर्थ
मी फक्त कृती दाखवलेली आहे, तुम्ही याच पद्धतीने दरवाजाच्या बाहेर बांधून घ्या आवर्जून.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
तर यामध्ये मी तुम्हाला कृती सांगितलेली आहे की कोहळा तुम्हाला कसा बांधायचा आहे तो.
श्री स्वामी समर्थ
तर तुम्हाला माझी आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.
श्री स्वामी समर्थ
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन आणि आवर्जून हा उपाय करा.
श्री स्वामी समर्थ
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.
श्री स्वामी समर्थ.